बघा पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आजचा पारायणाचा दिवस आहे तिसरा. आणि नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर आज मस्त असं सकाळचं वातावरण झालेलं आहे छान. आज थंडी खूप होती, रात्री पण थंडी खूप होती आणि आत्तासुद्धा खूप थंडी आहे आणि छान असं मस्त थंड थंड वातावरण. सकाळचा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. बघा आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेआठ आणि तसं तर माझं सगळं लवकर म्हणजे स्वयंपाक करून घेतला आणि त्यानंतर व्हिडिओला सुरुवात केली. आता करून घ्यायची देवपूजा, त्यांचा डबा वगैरे झालेला आहे, देवपूजा राहिलेली बाकी आणि साडेआठ वाजलेले आहेत. आता बघा मला हल्ली ह्या दिवसामध्ये मला हाच टायमिंग होते पूजा वगैरे करायला, कारण त्यांचा डबा गेल्यानंतर मी पूजा करते फरशा वगैरे पुसून. कारण काय होतं सकाळी आता हल्ली फरशा पण लवकर पुसणं होत नाहीत, त्याच्यामुळे माझं बाकीचं सगळं काम तसंच पेंडिंग राहतं. तर छान अशी व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि एक गुड न्यूजसुद्धा आहे, फायनली आपल्या घरी आता जिओचं राउटर बसवलेलं आहे. आता आपले व्हिडिओ जे आहे ते रेग्युलर व्यवस्थित येतील. व्हिडिओचा टायमिंग ठेवते मी आता, दुपारी आपला व्हिडिओ अडीचला येईल मोठा, आणि अडीचला जर नाही आला तर त्याच दिवशी संध्याकाळी नऊला येईल, असं मी टायमिंग ठेवलेलं आहे व्हिडिओचा आपल्या. तर राउटर बसवलेला आहे, तुम्हाला दाखवते सुद्धा राउटर कसा बसवलेला आहे, जिओचा बसवला आहे. मला खूप प्रॉब्लेम येत होता रेंजचा, म्हणजे व्हिडिओ अपलोड करायचं म्हटलं तर एक व्हिडिओ माझा दोन दिवस अपलोड व्हायला लागायचं, कारण तेवढं नेटच नसायचं. त्याच्यामुळे मला व्हिडिओ माझे मध्ये बघा दिवाळीपासून माझा खूप लॉस झाला. व्हिडिओ तर बनवलेले असायचे पण व्हिडिओ टाकत टाकताच येत नव्हते मला. तर आता व्यवस्थित असं सगळं राउटर बसवलेलं आहे. आता व्हिडिओ आपले दिवसातनं तीन चार म्हटलं तरी येतील किंवा जास्त म्हटलं तरी येतील, कारण राउटर बसवलं आहे त्याच्यामुळे आता टेन्शन नाही नेटचं. तुम्हाला दाखवते कुठं बसवलं आहे, इथंच बसवलं आहे हॉलमध्ये.
तर इकडे स्वामींची छान अशी त्यांनीच पूजा केलेली आहे आणि मस्त आता जास्वंदाचं फुल आलेलं आहे ते सुद्धा वाहते. तर बघा इथं बसवलेलं आहे राउटर आणि त्याची पिन दिलेली आहे बघा इथं. असं काय होतं दरवाजाच्या बरोबर हेच केलं आहे, समोरच व बसवले. आणि इकडे स्वामींची छान अशी पूजा झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता मी ह्यांनी सकाळी सकाळीच पूजा करून घेतली स्वामींची. आता मी मस्त असं जास्वंदाचं फूल आलेलं आहे आणि ते फूल बघा एक आठ दिवस करून येतं आहे, रोजच्या रोज नित्यनेमाने फूल येतं आहे. ते जास्वंदाचं फूल आहे ना, ते झाड मी स्पेशली स्वामींसाठी ठेवलेलं आहे. मी ते फूल आलं की मी पहिलं स्वामींनाच तोडून वाहत असते. तर चला दाखवते तुम्हाला गार्डनमध्ये छान मस्त फूल आलेलं आहे आणि आता मी त्याचा शॉर्टसुद्धा एक टाकते मस्तपैकी. आले आता देवपूजा ही बाहेर आले, दोन मस्त अशी फुलं आलेत, तुम्हाला दाखवते. आता ते स्वामींना एक, त्यातलं स्वामींना एक आणि इकडं गुलाब पण छान आले, दाखवते तुम्हाला. किती छोटं फुल आहे, झाड आहे किती छोटं आणि फुलं मात्र एक दिवसाआड आड करून अशा भरपूर अशा कळ्या लागल्यात. हे बघा कळ्या अशा खूप साऱ्या कळ्या लागल्यात, त्यामुळं एक दिवसाआड आड करून फुल येतच. चला आता मी हे तोडते आणि आपल्या स्वामींना वाहते, बघू शकताय. चला गुलाबाचं पण आले. हे बघा गुलाब तर इतकं छान आले, अक्षरशः असं वाटतंय तोडायचंच नको. झाड आपली छोटी छोटीच आहेत पण फुलं भरपूर येतात झाडांना, तर असं तोडू वाटत नाही, त्याच्यामुळे राहू दे आजच्या दिवस राहू दे, ते झाडांना पण चांगलं दिसतंय. चला आता हे तर मात्र जास्वंदीचं स्वामींना वाहून घेते. तर बघा मस्त असं जास्वंदीचं फूल स्वामींना आणून वाहिलेलं आहे. सकाळी ते का वाहत नाही त्याचं कारण सांगते, थंडीमुळे आता फुलंच उमलत नाही लवकर. जवळपास जरा थंडी कमी आली, ऊन पडलं की त्यानंतर हे फूल उमलतं. आता करून घेते मी तुळशीची पूजा आणि तुळशीची पूजा करत असतानाच बघा दोन बायका आल्या आणि माझं दार उघडं होतं त्याच्यामुळे त्या इथं आल्या. बऱ्याच ठिकाणी त्यांनी आवाज दिले होते पण त्यांना कोणीच दार उघडली नव्हती आणि माझं नेमकं मी तुळशीची पूजा करायला आले होते त्याच्यामुळे माझं दार उघडं होतं आणि दुकानामुळे दुकान पण उघडं ठेवावं लागतं ना, त्याच्यामुळे त्यांना मी दिसले बरोबर आणि त्या आले इकडं माझ्याकडं. आता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवेनच आणि आवाजसुद्धा तिथं म्यूट करणार नाही, त्या काय काय म्हणतात ते तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर काय काय घडले ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगतेच. तर असं होतं बघा, देवाच्या नावाखाली खूप म्हणजे खूप लुटालुटी करतात आणि माणसाला इमोशनल ब्लॅकमेल करतात की एवढे पैसे द्या तेवढे पैसे द्या, मला तुमच्या घरातलं सगळं दिसतं, असं सगळं काही मला पण बोलल्या त्या. पण त्यांना मी बरोबर माझ्याकडं पण देवीचं वारं आहे, म्हणजे मला पण ते आईसाहेब आहेत, त्याच्यामुळे मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीला भाळले नाही आणि त्याच्यामुळे आपले पैसेसुद्धा वाचले. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेनच पुढं काय घडलं होतं काय नाही आणि तुम्हाला सांगेनसुद्धा व्हिडिओमध्ये. तर असं असतं बघा, अशा खूप खूप शहरामध्ये खेड्यामध्ये सगळीकडे अशी लोकं येतात. आता इथंसुद्धा बघा बऱ्याच वेळा येतात, पण देवाच्या नावाखाली बोलतात, त्याच्यामुळे आपल्याला काहीच हे करता येत नाही. तर बघू शकता आलेल्या आहेत बघा ह्या दोघीजणी.
हा,
कुणाचं लग्न झालं?
लय दिवस झालं.
सुनबाई लई वर्ष झालं येऊन. घर बी चांगलं बांधलं.
आणा.
सासूबाई कुठे गेल्या?
आम्ही त्यांनी विकले घर आम्हाला नाही राहायचं.
होय, बर दे बाई आण.
आई बर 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 या मग.
काय काय द्यायचंय?
विडा द्यायचा ग बाई, देव देव हाय.
कुठे आहे ती? काय ऐकलं?
काय मला माहित नाही.
बर बर, यकी यकी लावा की मंगळवार आहे.
लावते की.
गावालेच आहे का तुमच्या?
कुठलं?
ती देवाचं आई, देवाचं. तुम्ही कुण्या गावचं?
आम्ही होय काय असं
हा हा, मग का बरं सुगला सुगलाची सून आहे की ती.
इकडे या.
कुठला हो तुम्ही?
रडाची
राडराची
होय,
सुगलाची सून, बानूची जाव.
लावा की.
मला काय राहायला माहीत नाही, आम्ही पुण्याला होतो त्यामुळे.
कसं गोड दिसतंय बघा टिकला.
ती देव देव हाय सगळ्या पिढ्याचं दोनशे.
सासू मला माझं आहे, माझं
कुणाचा देव देव आहे? कशाचं?
देवीचं पाचव्या माळा दिवशी.
त्या आजीने बघा लगेच ओरडायला चालू केली की लाव मला, लाव मला, लाव, म्हणजे असं असं ओरडायला चालू केलं. मग ते त्यांना काय वाटलं की ही घाबरण आता, की माझ्याकडं वारं आलं म्हटल्यानंतर आता ही घाबरेल. आता मा मला स्वतःला आहे त्याच्यामुळे मी कशाला घाबरेन, त्यामुळे मी घाबरले नाही. त्यांना कुंकू लावलं आणि तो विषय मी तिथंच थांबवला. कारण ह्या आजीला, अलीकडच्या आजीला मी कुंकू लावल्यानंतर त्यांना हातात हात दिले, त्यांनी ओळखलं की हिलासुद्धा देवी आहे, त्याच्यामुळे तिने ओळखलं आणि शांत बसली ती. बघा पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आजचा पारायणाचा दिवस आहे तिसरा आणि बघू शकता माझी देवपूजा वगैरे झाली. आता बसायचं आहे मला पोथी वाचायला. तर त्या अगोदर मी सांगते, त्या ज्या दोन बायका आल्या होत्या त्याच्याविषयी थोडंसं तुम्हाला सांगते. तर कसं आहे, देवीच्या नावावर अशी लोकांची फसवणूक केली जाते आणि आपणसुद्धा किती फसतो बघा. तर मी फसले नाही, कारण काय झालं, ज्यावेळेस त्या आल्या दारामध्ये त्यांनी मला सांगितलं की आम्ही असं असं लक्ष्मी आईचं आणि तुळजापूरच्या आईचं आम्ही आलेलो आहोत. माझ्या अंगामध्ये लक्ष्मी आई आहे, एकीच्या अंगामध्ये तुळजापूरची आई आहे. बरं ठीक आहे म्हटलं. मी तुळशीची पूजा करत होते त्यावेळेस त्या आल्या होत्या. तर आणि त्यांना कसं वाटलं आता मला बघून ते वरती आले, त्यांना वाटलं आता इथं आपल्याला भरपूर हे करता येते. मग वरती आल्याल्या लगेच त्यांनी चालू केलं की दोनशे एक रुपये द्या. एकीनं सांगितलं पाचशे एक रुपये द्या, एक म्हणाली दोनशे एक रुपये द्या. तर कसं असतं, देवाच्या नावावर फसवणूक केली ना की करायची नसते. देव काय होतं, इमोशनल ब्लॅकमेल करतात हे लोक. आम्हाला हे हे कळतं, त्या म्हणल्या मला इथं बघितल्या बघितल्या सगळंच कळायला लागलं आहे तुझ्या घरातलं, असं तसं असं म्हणल्या. मग त्यांना कुठं माहिती होतं की माझ्याकडे सुद्धा आई आहे, माझी येडेश्वरी आई आहे, तुळजाभवानी आहे, तुळजा तुळजा आय तुळजाभवानी आईसाहेब आहेत, येडेश्वरी आईसाहेब आहेत, त्यांना तरी कुठं माहिती. मग मी म्हटलं तुम्हाला सगळं माझ्या घरातलं कळतंय तर सांगा मग, असं झालं. आणि त्या थोडंसं हे झाल्या त्यांना. मग मी आ माझ्या हातात पंचपाळ होतं, कारण मी तुळशीची पूजा करत होते. मग तुळशीची पूजा करत होते, मग मी त्यांना कुंकू लावलं, दोघींना पण कुंकू वगैरे लावलं आणि दोघींना अकरा अकरा रुपये दिले. कसं आहे, आज मंगळवार होता, खरं तर एकादशीचा जोगवा मागत नाही, माझ्याकडे सुद्धा परडी आहे, माझ्या अंगात सुद्धा आई आईसाहेबांचं वारं खेळते, पण असं आम्ही कधीही कोणाची फसवणूक कधी करत नाही. आणि तसंही आपण जोगवा वगैरे मी वर्षातनं एकदाच मागते, मी तसं बोलून सुद्धा घेतलेलं आहे आईसाहेबांना. तर अशी लोकं असतात देवीच्या नावावर फसवणूक करतात, पण आपण त्याच्यात किती आपण हे होतो बघा. तर माझा हात दुखायला लागला म्हणून म्हटलं आता थोडंसं मोबाईलच लावते. तर असे फसवणूक होते बघा, आणि त्यांना माहितीच नव्हतं ना. त्यांना जर खरंच कळत असतं, खरंच जर दिसत असतं तर त्यांनी सांगितलं असतं की तुझ्याकडे पण देवी आहे म्हणून. तसं त्यांनी सांगितलं नाही. पण माझ्या ठिकाणी जर दुसरी कोणती बाई असेल तर सहज फसली फसली असती, त्याला इमोशनल ब्लॅकमेल केलं असतं, मला तुझ्या घरातलं सगळं दिसतंय, असं झालं तसं झालं, असं काय काय सांगून पाचशे रुपये तर त्या दोघींनी अडीचशे अडीचशे रुपये तर त्यांनी घेऊन गेल्या असत्या. असं झालं तर असं कोणीही फसू नका. आणि मी तर फसणार नाही, कारण मा मी लगेच हे केलं, त्या दोघींना कुंकू लावलं, अकरा अकरा रुपये दिले आणि मंगळवार होता म्हणून दिले. कसं आहे, आपल्या दारामध्ये कोणी आलं तर आपल्याला रिकामं लावायचं नाही. ही आपल्या आईसाहेबांची आणि आपल्या गुरुचीसुद्धा हे आहे, शिकवण आहे आपल्याला, आपल्या गुरुनी सांगितलेलं आहे तसं. त्याच्यामुळे आपण इमानदारीने मी अकरा अकरा रुपये दोघींना पण दिले, मी त्यांना माघारी नाही लावलं. आणि परडीवाले एक आजीसुद्धा येतात बघा माझ्याकडे मंगळवारी शुक्र शुक्रवारी, त्या दुपारच्या येतात, भले मग ते दोन अडीच वाजता येतात जोगा मागायला. त्यांना मी म्हणत असते आजी जरा लवकर या, पण त्या दुपारी दोन अडीच वाजता येतात. तर त्यांना मी पीठ घालते, मीठ घालते, तेल घालते परडीमध्ये. पण पैसे पैशाचं असं होतं बघा, आता ह्या बायका काहीही नव्हतं ह्यांच्या हातामध्ये, एकीच्या गळ्यामध्ये कवड्याच्या माळा होत्या आणि एकीच्या काहीच नव्हतं. तर त्या म्हणल्या माझं लक्ष्मीचं वार आहे, ही म्हणाल्या माझं तुळजाभवानी आईसाहेबांचं वार आहे. म्हणजे मी सांगते तुळजाभवानी आईसाहेबांचं आहे असं त्या त्या तशा नाही म्हणाल्या. मला म्हणल्या मा मला तुळजापूरची आई आहे, हिला सोलापूरची लक्ष्मी आई आहे. बरं ठीक आहे म्हटलं. पण मग त्यांनी मला हे केलं म्हणजे मी त्यांना अकरा अकरा रुपये दिल्यानंतर त्या मला म्हणल्या की मला पाचशे रुपये पाहिजे. ती म्हणली दोनशे एक रुपये पाहिजे, तुझ्या घरातलं मला सगळं दिसतंय. मी म्हणलं काय दिसतंय सांगा बरं माझ्या घरातलं तुम्हाला. मग ह्या झाल्या त्या. आणि मग मी म्हणलं त्यांच्या त्या आजींना कुंकू लावलं आणि त्यांना फक्त मी माझा असा हात दिला. आता ही ओळख आहे बरं का आपली. असा हात दिला आणि त्यांना म्हणलं पाया पडणं येतंय. पाया पडणं येतंय म्हटल्यानंतर त्यांनी अजिबात मला परत काही मागितलं नाही. जेवढे पैसे दिले होते त्यांनी ते घेऊन गेल्या गपचूप. कारण मी फस फसू शकत नाही, कारण आपल्याकडं पण आईसाहेब आहेत, आपण कधी कोणाला फसवायचं नाही आणि फसूनसुद्धा घ्यायचं नाही. आईसाहेबांनी मला बुद्ध्या दिली, त्यांना त्यांच्या गळ्यात कवड्याची माळ होती, त्याच्यामुळे त्यांच्या मी पाया पडले नाही. पाया पडले असते तर त्यांनी मला बरोबर आणखीन हे केलं असतं. पण आमच्या आपले आपल्या गुरुची आपल्याला शिकवण आहे की आपण कसं आहे, आता माझ्यामध्ये देव येतात, समोरच्या व्यक्तीच्या जरी देव येत असेल किंवा कोणाच्या जरी येत असेल तर आपण त्यांच्या पाया नाही पडायचं, फक्त हातात हात द्यायचा, पाया पडणं येत आहे असं म्हणायचं असते. त्याच्यावर त्यांनी ओळखलं आणि मग त्यांनी मला शा म्हणजे काहीच बोलले नाहीत. नाहीतर त्यांनी आरामात माझ्याकडून, म्हणजे मी तर दिलेच नसते, मी तेवढे दिले अकरा अकरा रुपये, कारण आपल्या दारामध्ये आलं की कोणाला माघारी लावायचं नाही म्हणून. माझ्या ठिकाणी कोणी जरी असतं तरी दोनशे रुपये तरी पाचशे रुपये तरी त्या घेऊन गेल्या असत्या. आणि आम्हाला तुळजापूरचा चुडाच भरायचा आहे, कुठं कोण म्हणते कशाचा चुडाच भरायचा आहे असं होतं. पण हे पूर्ण चुकीचं आहे. कसं आहे माहिती आहे का, आता आमच्याकडे देवी आहे, आमच्याकडे सुद्धा परडे आहे, आईसाहेब आहेत, पण आपण काय असं करतो का, लोकांकडून मागून घेऊन करतो का आपण कुठले कार्यक्रम किंवा काय? काही नाही. आता आपलं माझा स्वतःचा गेनमाळीचा कार्यक्रम झाला, आपण किती खर्च झाला, लाख रुपये झाला, दीड लाख रुपये झाला, पण आपण स्वतः पदरच्या पैशाने केला. असं आपण मागून हे करत नसतो. आणि ज्याच्याकडं खरं खरं खरेखोरच देव आहे तर ते बघा असं मागून लोकांना ब्लॅकमेल करून असं कधीही काहीही कोणाकडून मागत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर असं आणि कसं असतं, आता एखाद्या लोकांना देवाच्या नावावर फसवणूक करतात, पण हे चुकीचं आहे. तुम्हाला जे इमानदारीनं देतात ना, दहा रुपये देऊ, पाच रुपये देऊ, तुम्ही ते घेत जा. परडेवाल्यासुद्धा बघा बायका खरंच ज्या ज्या खरंच हे आहेत तर त्या त्यांना आपण जे देईल ते घेतात आणि जातात. पण काही काही अशा मागण्या करतात, ह्यांच्याकडे परडी नव्हती, काय नव्हती, फक्त गळ्यामध्ये एकीच्या कवड्याच्या माळा होत्या. कवड्याची माळ बघून मी माझ्या आईसाहेबांचं हे केलं, मान राखून मी आपला जोगवा घातला दोघींना अकरा अकरा रुपये. तर असो, आता मी तर फसले नाही, पण मी तुमच्यासाठी खास सांगितलेलं आहे, कोणी जरी आपल्या दारामध्ये मागितलं एवढे पैसे द्या तेवढे पैसे द्या म्हणून जर आलं तर अजिबात कोणालाही तेवढे पैसे द्यायचे नाही. आपल्या मनात इच्छा असेल, भले तुमच्याकडे एक रुपया असेल, पाच रुपये असेल, तेवढेच पैसे द्यायचे.
आणि त्यांना म्हणायचं मी माझ्या इच्छेने देईल ते तुम्ही घेतलं पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या इमोशनल इमोशनल ब्लॅकमेल करतील, एक रुपया आगाव द्यायचा नाही. चला तर तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगितले, कारण आपल्याकडे सुद्धा आईसाहेब आहेत आणि आपण कुठलीही गोष्ट असंही करत नाही, आपल्याला आपला तो धर्मसुद्धा नाही. पण एक अशी लोकं फसवणूक करतात म्हणून मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि तुम्ही बघितलेलंच आहे, तुळशीपाशी मी पूजा करत होते, त्या दोघीजणी आलेल्या आणि तुम्ही ती बातचीतसुद्धा थोडीशी मी व्हिडिओमध्ये नंतर मी व्हिडिओ कट केला, कारण कसं असतं त्या पण इथल्याच आहेत. व्हिडिओ बघितला तर असं नको व्हायला म्हणून मी आपलं लगेच व्हिडिओ कट केला तिथं. पण त्यांचं बोलणं जे आहे ते थोडंसं रेकॉर्ड झालेलं आहे. तुझ्याच गावचे आहे हे ते, मग त्यांनी चालू केलं की मी तुझ्याच गावचे आहे असं तसं. अगोदर तर म्हणले तुझं लग्न झाल्या झाल्याच मी आले होते इथं, असं असतं. माहिती तरी काही नसतं, पण उगाच वरचढ करून बोलायचं सांगायचं असं त्यांचं काम असतं. तर जाऊ द्या, असो. आज आहे मंगळवार, आई साहेबांचा वार आहे आणि आपल्या दारामध्ये जोगवा आला होता म्हणून तो जोगवा दिलेला आहे. त्याच्यात आपल्याला आईसाहेबांची माफीसुद्धा मागितली, आईसाहेब माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला क्षमासुद्धा करा. आणि कसं आहे, आपण चुकत तर नाही, आपण आपलं कर्तव्य केलेलं आहे, आपण आपलं इच्छेने आपले पैसे दिलेले आहे, म्हणजे आपला जोगवा गेलेला आहे. पण अशी लोकांची फसवणूक होती म्हणून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच आपले व्हिडिओ आवड आवडत असतील तर खरंच व्हिडिओला मनापासून एक लाईक करत जा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर श्री स्वामी समर्थ. तर बघा सकाळी स्वयंपाक झाला होता आणि आता मी माझ्यासाठी करते आलू पराठा. काय झालं होतं, सकाळी डबा केला त्यांचा, डबा वगैरे त्यांचा झाला, त्यांनी काय डब्याला पराठे नेले नाहीत, ते म्हणले संध्याकाळी कर. तर मी आता बटाटे जास्त शिजवून घेतले, बाकीचे संध्याकाळी करणार आणि माझ्यापुरते एवढंच दोन दोन किंवा तीन होतील ह्याचे, हे माझ्यासाठी करणार. तुम्हाला मी दाखवते आता पराठे कसे करते मी. हे <clears throat> बटाटा उकडून घेतला आहे, हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर वाटून घेतलं मिक्सरमधून आणि जिरे आणि मोहरीची फोडणी घातली आणि कांदासुद्धा घालतात, पण आज एकादशी आहे त्याच्यामुळे मी कांदा घातलेला नाही. कांदा घातल्यानंतर चांगलं लागतं, पण एकादशी आहे त्याच्यामुळे काय कांदा घातलेला नाही आज मी. आता तेवढं करून घेते आणि बाकीचा बटाटा जो तसाच ठेवला आहे त्याचं संध्याकाळी करणार ते त्यांना. ते डब्याला नको म्हणले कारण पोट भरत नाही डब्याला, त्याच्यामुळे त्यांनी घेऊन नाहीत गेले डब्याला. खूप दिवस झालं पराठाच केला नव्हता, आज एकादशी आहे म्हटलं चला करूया आपल्या एकटीसाठी का होईना, पण दुपारचं एकटीसाठी, संध्याकाळी त्यांच्यासाठी करते, असं होतं. मुलं इथं नसली की असं काही होत नाही बनवणं वगैरे. समर्थ असला ना की मग सगळं व्यवस्थित असं त्याच्याबरोबर आपलं पण होतं आहे. समर्थ नसलं की मलाच कंटाळा येतो काय काय बनवायचं म्हटलं की. समर्थ आला की मग सगळ्या गोष्टी आम्ही बन सगळं जे आहे ते बनवतोच. जास्त मस्तपैकी पराठा.
भरते. पहिलाच आहे. अशी पूर्ण अशी वाटी करून घेतली, त्याच्यामध्ये बटाटा भरलेला आहे. कांदा जर आपण टाकला खूप म्हणजे खूप बारीक चिरावा लागतो कांदा, नाहीतर पराठा फुटतो. आता असा असेल तर नाही फुटत, शक्यतो बटाटा गार झालेला असल्यावर पराठा नाही फुटत. पण माझी कणिक गार आहे, म्हणजे फ्रीजमध्ये मी कणिक ठेवली होती, त्याच्यामुळे आता काय सांगता येत नाही फुटतोय का नाही. नाही फुटला तर चांगलंच झालं, पुरणपोळ्या तर फुटत नाहीत. आता पराठा काय माहिती बटाट्याचा कसा काय होतोय. जेवायचा टायमिंग झाला आहे, सगळं पूजा वगैरे झाली, वाचून झालं पोती वगैरे. म्हटलं आता पराठा वगैरे करून घ्यावं आणि तुमच्याशी शेअरसुद्धा करावं पराठा कसा बनवला आहे ते. स्टफिंग तर त्याचं काही साधं सिंपल सगळे बनवतात तसंच आहे. ह्याच्याबरोबर खोबऱ्याची ओल्या नारळाची चटणी चांगली लागते खायला, पण आता सध्या ओल्या नारळाची चटणी करायला ओला नारळ नाही, नाही तर सॉसबरोबर चांगलं लागतं. मी सॉसबरोबरच खाणार आहे आता. एकटीसाठी काय भाजी करावी काय करावं असं प्रश्न पडतो. हलका हलका लाटला ना आदर आदर तर पराठा आपला फुटत फुटत पण नाही. आणि सुरुवातीला मध्ये लाटायचा, सुरुवातीला जर पराठा आपला मध्ये लाटला तर त्याच्यातलं जे आतला बटाटा असतो ना तर तो सगळीकडे जातो. आणि एकदम असा हलक्या हलक्या हाताने लाटायचा. हलक्या हाताने लाटला पराठा तर पुरणाची पोळीसुद्धा हलक्या हातानेच लाटायची, बघू शकताय तुम्ही असं. आणि कडा नंतर लाटायचा सगळ्यात शेवटी, म्हणजे फुटत नाही. तर तुम्हाला जवळनं दाखवता येत नाही, दाखवते मी. तर बघा जशी आपण पुरणपोळी लाटतो तसाच पराठासुद्धा लाटायचा असतो. अगोदर मध्ये सगळीकडे व्यवस्थित लाटून घ्यायचा आणि त्यानंतर कडा लाटायच्या. तर असा हलक्या हलक्या हाताने पराठा लाटला की अजिबात फुटत नाही. तुम्ही बघू शकताय सगळीकडे असं ते सारण जे आहे ते आपण भरलेलं ते सगळीकडे गेलेलं आहे आणि कडासुद्धा जाड राहिलेला नाहीत, कारण अगोदर सुरुवातीला मध्ये लाटायचा, मधलं सारण सगळं साईडला येतं आणि त्यानंतर सगळीकडं तुम्ही बघू शकताय सगळीकडं सारण जे आहे ते व्यवस्थित लागलेलं आहे. म्हणजे अख्खा पराठा जो खायला व्यवस्थित लागतो. आता मी तुपामध्ये भाजत आहे, तर मस्त असं कालच तूप केलेलं होतं आणि डबा भरून तूप झालेलं आहे आता. आणि हा पराठा कधीही खायला तुपाबरोबर चांगला लागतो, म्हणजे तुपात भाजलेला चांगला लागतो तेलापेक्षा. आणि तुम्हाला दाखवते मी असेच सगळे पराठे करून घेते आता. आणि हा माझा फेवरेट पराठा आहे, मला हा खूप आवड आवडतो. मला बटाट्याचे कुठलेही प्रकार असू दे मला खूप आवडतं, जसं की वडापाव असेल, पॅटीस असेल, किंवा आपला आलू पराठा असेल. तर असे मला बटाट्याचे सगळे प्रकार जे आहेत ते मला खूप आवडतात आणि मला पोटाला सहनसुद्धा होत नाही, त्याच्यामुळे मी कधीतरीच करते असं सहा महिन्यातनं वगैरे कधीतरी, कारण मला पोटाला बटाट्याचं हरभऱ्या डाळीचं मला काहीही सहन होत नाही. तर आता बघ तुम्हाला दाखवते मी पूर्ण पराठा कसा मस्त असा फुगलेला आहे आणि टम्म असा पुरणपोळीसारखा पराठा फुगला. आपण जर हलक्या हलक्या हाताने पराठा लाटला तर सगळीकडे व्यवस्थित असं त्याचं सारण जातं आणि फुगतोसुद्धा सगळा व्यवस्थित असा पूर्ण पोळीसारखा. तुम्हाला दाखवते आता मी पूर्ण पराठा कसा फुगतो.
तर असा मस्त पराठा आता फुगला आपला. हे बघा, डिशमध्ये ठेवते. तर तीन करायचे होते, असेच सगळे पराठे लाटून घेते. पुरणपोळीसारखा जर लाटला आपण व्यवस्थित तर परा पराठा न फुटता परफेक्ट पराठा होतो.
चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.